प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 7 एप्रिल आणि आजच्या दिवशी पहिलं वाचन हे दानियलच्या पुस्तकातून घेतलेलं आहे. तो आपल्याला सुसन्ना नावाच्या एका राजकन्येविषयी ही गोष्ट सांगत आहे. ती फार सुंदर होती, पण तेवढीच ती आध्यात्मिक होती, म्हणजे पवित्र होती आणि म्हणून ती कोणतीही पाप करत नसे. एक दिवस ती आपल्या दोन दासींना घेऊन बागेमध्ये जाते आणि तिला आंघोळ करायची होती, म्हणून दासींना पाठवून ते त्यांनी बाहेरून दार बंद करावं असं ती सांगते. आणि त्यावेळेला तिच्या त्या राजवाड्यात जे दोन न्यायाधीश होते ते तिच्यावरती आलटून पालटून पाहत होते आणि तिचं शरीर पाहून ते खूप मोहित झालेले होते आणि तिच्याशी शारीरिक संबंध साधावा म्हणून त्या कामवासनेने ते तिच्याकडे पाहत होते. म्हणून ते त्या दिवशी ते आले आणि त्यांनी आतमधून तो दरवाजा बंद केला आणि तिला सांगितलं की तू आमच्या बरोबर असे संबंध घे तरच आम्ही तुला मुक्त करू. तेव्हा ती त्यांना सांगून ती पळाली. पळताबरोबर त्या दोघांनी जाऊन संपूर्ण त्या राजवाड्यात सांगितलं की हिला आम्ही एका पुरुषाबरोबर संबंध घेताना पाहिलं आणि तिला सोडवण्यासाठी आम्ही तिकडे धाव घेतली, परंतु तो पळाला. माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी तो तिच्यावरती ते आरोप करत होते, परंतु दुसऱ्या बाजूने त्यांचा हा डावपेच फसलेला आहे. कारण पुढे आपण पाहतो की दानियल स्वतः येतो आणि राजाला सांगतो की मला ह्या दोघांची झडती घ्यायची आहे, मला संधी द्या. आणि जेव्हा त्याला संधी दिली तेव्हा त्यांनी एकेकाला पुढे बोलावलं आणि पुढे बोलावल्यानंतर त्याला विचारलं की कोणत्या झाडाखाली तुम्ही तिला त्या माणसाबरोबर हे संबंध घेताना पाहिलं. तेव्हा दोघांनी दोन प्रकारची उत्तरं दिली आणि म्हणून हे खोटे आहेत असं समजून तिच्यावर ते आरोप करून तिला ठार करू पाहत आहेत. अशा प्रकारे त्यांच्यावर आरोप करून त्यांनाच दोषी ठरवलं जाते आणि ते दोघेही मरणास पात्र होतात. प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त सांगतो, मी अंधारात राहणाऱ्याला प्रकाशात आणतो, कारण मी प्रकाश आहे आणि जो माझ्या प्रकाशात चालतो तो कधीही अंधारात राहणार नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच प्रकारे ह्या राणीला जी नेहमी प्रकाशात चालते, आज देखील तिला त्या प्रकाशाचा फायदा झाला आणि ती मुक्त झाली. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त सांगतो आहे की मी जो प्रकाश आहे त्या प्रकाशात राहतो तो नेहमीच विजयी होतो. तर तशा प्रकारे ती विजयी झालीच. आणि विशेषतः हे येशू ख्रिस्त शास्त्री परुषांना सांगतो, कारण शास्त्री परुषी त्यांनी अभ्यास करून देखील ते अजूनही त्या अंधारात चालत होते आणि ते येशू ख्रिस्ताला पाहू शकत नाही की तो देवाचा पुत्र आहे आणि म्हणून त्याचं फळ त्यांनाही मिळते. प्रिय मित्रांनो, आज आपण हाच विचार करूया, जो देवाच्या नीतीप्रमाणे चालतो आणि वागतो तो कधीही जीवनात अपयशी ठरत नाही. परमेश्वर त्याला नेहमीच वाईटातून, बंधनातून मुक्त करतो.